काढायला लागलाय? कुण्या महिन्यात काढायला लागलाय मला? मी अजिबात जात नसते.
काय नाही, माझं घर आहे, तुझी तुझा जा जा निघून.
हा, काय गरज आहे पण तुमची मला असं करायची? हा,
अजिबात न ग तुझ्या वैता तुझ्या किरकिरीला वैतागून गेलोय मी.
नेमकं कुणा शिकवणार तुम्हाला? मला आज बाहेर घराबाहेर काढताय.
तुझा तुझ्या अण्णाच्या घरी राहा तिकडे निवांत.
मी राहत नसते आणि काय नाही, अण्णाकडे जात नसते, कुणाकडे जात नसते. माझी मी बघेन तुम्हाला कसं काय करायचंय ते. तुम्हाला जे आज ही भर घातली ना, तुम्हाला तिघाल सुद्धा मी बघून घेत असती बघा. पुरती जिरवाई माझी पण ताकद आहे. मी अजिबात माझ्या बापाकडे सुद्धा जात नसती. माझी मी बघते माझं माझं.
ज्योते, पिटीची चावी कुठे ठेवली?
कुठली पेटी चावीन काय जाताय ना तिथं, तिथं जायचं आणि तिथं सगळं करायचं.
तुझ्या कुठे जातोय?
घरात काय नाही, बाजार नाही, काय नाही, तिथं जाऊन गिळून नरडी गोड करून येताय. या पोरीचा विचार नाही, काय नाही. काय चालवलंय नेमकं तुम्ही?
ए कशाने रडबड केली ती? हा
कशाने केले ते? म्हणजे ज्या शर्टा कार्डांचे पैसे आहेत ती ती पण नेऊन त्यांच्याकडे देताय, म्हणजे तुम्ही काय माणूस आहे होय?
ए त्यांचं उसनं घेतलं होतं ते दिलं.
कसलं उसना?
हा
आताच बरं द्यायचं कळलं तुम्हाला.
मग उसनं घेतलेले लोकांचे पैसे द्याय ना का?
उसना म्हणजे कशात उसना? म्हणजे परत दिला चालत नव्हतं काय? लगेच द्यायचं काय कारण होते तुमची?
परत कधी द्यायचं? त्यांना गरज पडल्यावर द्यावं का ना का?
तुम्हाला कळायला पाहिजे घरात काय हाय नाही.
तुला गरज पडल्यावर तू मागून घेते का नाही माझ्याकडे पैसे? हा मग तसंच मी आपण घेतलं होतं उसनं पैसे, त्यांना गरज आहे म्हणल्यावर द्याय ना का?
दिलं की तुम्ही, मग सगळं दिलं, थोडंफार दिलं तर परत देतो म्हणलं चाललं नसतं का? का सगळं देऊन सगळं रिकामं व्हायचं?
मग जेवढं होतं तेवढं सगळं दिलं ना, त्यांचं होतं तेवढं. हा
अहो पण लेकराचा पण विचार करायचा, घरात काय आहे नाही काय बघाय नको का? का तुमचं भागलं तुम्ही तिथं जेवण आला म्हणून दुसऱ्याला लागत नाही का?
घरात काय ना रोज कोण सांभाळाय रिकामी माहिती काय जेवण आला म्हणती, लाज वाटाय पाहिजे तुला. दोन दिवस गणपतीचं जेवण होतं, एकदा भावाने दिलं आणि एकदा मंडळाचं होतं. काल तर गणपती विसर्जन. काल मी दुपारा गेलो, ते रात्री अकरा वाजता झालो की गणपती घालून. आणि कोणाच्यात गेलो जेवायला मी?
म्हणजे तुम्हाला तर मेळ आहे का? वहिनी कशा म्हणल्या, लय जेवण केलं नसलं तर दोन घास खाऊन भाऊजी गेले, काय का होईना पण खाल्लं ना आणि नाही म्हणताय का मला? म्हणजे तुमचं काय चालू आहे नेमकं, काय चालू आहे? हा, तुम्ही तिथं दिसता मला, पोरीला बोलवून घेता, त्यावेळेस तुम्ही काहीच केलं नाही.
कशाचं काय चालू आहे? दिसताय म्हणजे त्याचे पैसे द्यायला गेलो तू.
पैसे द्या गेलता काय?
हा
म्हणजे तुम्ही काहीच केलं नाही तिथं गेल्यावर.
काय केलं? बसलो दोन मिनिटं बसलो म्हणून काय झालं? हा
बसायचं आहे तिथं जाऊन नुसतं बसायचं, घरची काय काळजी करायची नाही, काय नाही.
मग काय इथं घरी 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 बसलो का तुझी किरकिर ऐकत बसावं लागतंय, आणि तिथं गेलो उलट बाहेर असलेलंच बरं.
किरकिरीच्या मागं पण काय तर असतं. चार दांड राहायची त्याला बघायचं नाही का तुम्ही?
मग काल सकाळी बांधून मीच गेलतो की काय तू बांधा गेलती काय?
बांधली नव्हती, नेलं होती शर्ट आणि बांधली म्हणून सांगताय काय?
किती वेळा सांगितलंय आपल्या परपंचाचं बघा, दुसऱ्याच्यात ही दखल देऊ नका. तुम्हाला काय माझं काय ऐकायचं नाही, तुमच्या तुमच्या मनात ठरवलंय. ती लेकरू आहे, त्याला शाळेला ती घालवायचं तुमचं कर्तव्य आहे. हाय का काय कशाचा पाट्या काय बघताय तुम्ही?
ती माझी मी बघतो की माझ्या लेकराचं. हा
आतापर्यंत काय बघितलं? आज पाच वर्षाची पोरगी झाली, काय बघितलं तुम्ही?
तुला नीट राहा वाटलं राहा, नाही तर तुझं काय बाळगुंडळ. तुझ्या किरकिरीनं वैताग आला मला माहित आहे घरात.
कशीच किरकिर हाय मला नाही का
हा रोज उठलं का तुझी किरकिर डोकं दुखून गेलं माहित आहे.
डोकं?
अंग खा वाटना काय नाही. तुला राह वाटलं राहा, नाही तर जा निघून.
अहो तसली भाषा तुम्ही वापरू नका.
घर माझं आहे, तुझी तू जा आणि तुझं का बाळगुंडळ जा.
हा मी केलं ना तुम्ही तिघांनी. हा मला कसं बोलता ती कळतं मला, मला पण सगळं कळतंय, पण मी बोलून दाखवलं नाही. तुम्हाला आज काय पाहिजे त्या माणसाला माझी किंमत नाही, तशी तुम्हाला तुमच्या बायकोची किंमत नाही.
काय नाही असले वैताग, तुझ्या किरकिरीनं वैताग आला तुझा. तुझ्या बापाकडे राहा इकडे जाऊन, तुझं गाबाळ भरून देतो जा.
म्हणजे तुम्हाला मला घरात ठेवायचं नाही तुमचं,
अजिबात राहू नको. तुझी किरकिर ऐकून माझं डोकं दुखतंय रोज उठलं.
म्हणजे तुम्हाला मला कसलीच गरज नाही. काय
देवाची देव पूजा चुकल, पण तुझं रोजच आहे किरकिर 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 उठलं का? हा
किरकिर का करते त्या मागचं कारण कळत नाही का तुम्हाला?
काय कारण नाही, उग किरकिर करती बिना काय मी काय कर
कारण नाही म्हणजे आज माझे उपास उपाशी राहावी वेळ आणली तुम्ही.
कशाला उपाशी राहती तू?
काय घरात बघायचं नाही का तुम्हाला? काय काय सगळं आहे?
काय सगळं आहे घरात, पीठ आहे, सगळं आहे, मीठ आहे, तेल चटणी आहे, काय नाही.
नुसतं पीठ असलं म्हणून त्या पिठात पाणी ओतून खालवून खायचं का? लेकराला काय म्हणून लागत नाही?
तुझं पहिलंच ज्ञान गेलेलं आहे. दाढी दुळी आहे की डब्यातनं ठेवलेली वस्तू माहित असती का आपल्याला कुठं आहे ती?
डाळी दुळी सगळं माहित असतं मला. आज घरात काय सुद्धा नाही, तुम्ही तसली भर घालू नका आणि खोटं तर अजिबात बोलू नका. काय चालवलंय तुम्ही?
तुला घरात किती जरी काय वस्तू आणल्या तरी कमीच पडतंय आणि तुझ्या किरकिरीला आंबून गेलोय. तू काय राहू नको, तु तुझ्या बापाच्या घरी जा.
काय आणलं इतके दिवस लागला सांगायला?
किती जरी आणलं तरी तुला कमीच पडतंय, त्याच्यापेक्षा तू राहू नको.
अहो किती वेळा तर परपंचाचं सांगितलं तुम्हाला. हा आज तुम्ही मला घराबाहेर काढायला लागलाय, कुणा म्हणून काढायला लागलाय मला?
काय ना ग,
मी अजिबात जात नसते.
काय ना, माझं घर आहे, तुझी तू जा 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 निघून.
हा काय गरज आहे पण तुमची मला असं करायची? हा
अजिबात न ग. तुझ्या वैताग तुझ्या किरकिरीला वैतागून गेलोय मी.
नेमकं कोणा शिकवणार तुम्हाला? मला आज बाहेर घराबाहेर काढताय.
तू जा, तू
मी राहत नसते आणि काय नाही, अण्णाकडे जात नसते, कुणाकडे जात नसते. माझी मी बघेन तुम्हाला कसं काय करायचंय ते. तुम्हाला जे आज ही भर घातली ना, तुम्हाला तिघाल सुद्धा मी बघून घेत असती बघा. पुरती जिरवाई माझी पण ताकद आहे. मी अजिबात माझ्या बापाकडे सुद्धा जात नसती, माझी मी बघते माझं माझं. तुम्हाला वाटतंय काय तुमचा सार आहे म्हणून मी राहते या?
जा बघ जा
मला पण लय कळतंय कसं राहायचं कसं नाही. हा काय जावं,
जा तू, अजिबात कालवा करू नको. ही घेईन तू हाल थांबू नको.
मी जातच नसती.
रोज उठलं तू धर पिशवीन जा तू.
अजून विचार करा बरं का. हा कुणा जेव्हा एवढ्या उड्या मारताय, कोण नसतं कुणाला किती दिवस तुम्हाला ही करते ती बघते मी पण.
मी कोणाच्या मी कोणाच्या जीवा उड्या मारत नाही.
हा
माझं घर आहे माझी, मी एकटा मस्त पैकी राहतो.
उद्याचा लय वाईट होणार आहे काय?
ओदी ओदी तुझ्या ह्याला आंबून गेलो मी.
हा मा कशा नांबून गेलाय तुम्ही?
हा रोज उठलं का भांडणं घरात, काय गरज आहे त्याच्यापेक्षा?
नेमकं काय चालू आहे तुमचं? आज मला जे बाहेर काढलं ना तुम्ही, महागात पडेल तुम्हाला काय वाटतंय तितकं सोपं नसतं असल्या गोष्टी.
हा, पडू दे पडू दे. हा.
हा,
अजिबात तो राहायचं नाही म्हणलंय ना, तू जा तुझं तुझं गबाळ गुंडळून जा.
ज्या माणसाला तुम्ही बाहेर काढलाय त्याची किंमत तुम्हाला नसल्यावर कळणार.
अजिबात
हा, राहू द्या की, तुम्हाला गरज नाही म्हणल्या मला तर कशाला गरज? काय गरज नाही मला तुमच्या साड्याची आणि कशाची. माझ्या लेकरापासून मला तोडलाय ना, घेते माझी मी बघून आणि राहा निवांत. का तर माझी अडचण होत होती, जाती माझी मी. परत बघा कसं होतंय काय होत.
परत दारात आली तर काय सळ होणार नाही, अजिबात येईल नाही परत.
कोण यायला लागलंय? कोण चुकलं नाही तुमच्या दारात यायला.
हा
जेव्हा मला बाहेर काढलं ना तेव्हा संबंध संपला आपला. हा.
हा, जा मग, थांबू देखील नका.
त्याच्यामुळे होतं या. आता बसली असेल घरात, काय काना धड बसलं काय? आज माझ्या वेळ आली या, चालली मी पण, मी पण थांबत नसते. हा, तिघांची पुरती जरूरत असते. मी माझ्या नवऱ्याला माझ्या विरोध केलंय.
तुझ्या नवऱ्याला कशाचा विरोध केलाय?
कशा विरोध केलंय म्हणजे काय?
चल घरात.
मी नाही येत, मला यायचंच नाही. माझ्या नवऱ्यानं मला आज मला घराच्या बाहेर काढले, मी येतच नाही, घरात यायचं नाही.
मग नवरा आहे, नवरा आहे ते काढू दे.
काय गरज आहे नवऱ्याला तसलं करायचे? आज मला बाहेर काढतोय म्हणजे हे काय आहे?
तू गपचूप घरी चल म्हणलंय ना.
काय मला यायचंच नाही कोणाच्या घरी नाही.
तुझ्या
मी अण्णाकडे पण जात नसतील, कुठं जात नसते, माझी मी बघते. कुठं सुद्धा गावात नसतील, काय नसते.
तू घरी चल, जरा शांत हो.
काय मला यायचंच नाही. काय शांत होयाचं आहे?
आई कशाचा पेट केला?
पाप पेट केला आणि काय शांत होयाचं आहे?
तुझ्या दांडपणानं पेट झालाय, तुझा रगीलपणा नडतोय.
हा, कशाचा दानपणा माझा? कशाचा रगीलपणा आहे? हा, कशाचा रगीलपणा? मी राहतच होते ना.
काय केलं भाऊजीने एवढं तापली त्यांच्यावर? काय केलं? तुझं ऐकलंच नाही ना, तेवढंच केलंय ना.
भाऊजी तुमच्या परपंच नाही का? घरी शर्ट करडा आहे, ते लेकरू आहे. हा, काय बघतेस आहे?
बघतो की आम्ही ते काय करायचं, आम्ही बघतो की ना त्यांनी काय करू दे, आम्ही बघतो की एवढं तुला तापायची आणि तुला एवढं कोण शिकवतं का?
काय कोण शिकवायची गरज आहे?
हा
कोणावर नाव घ्यायची काय गरज आहे? कोण शिकवत नसतं?
तुला शिकवताय तेव्हा तू अशी करते या.
हा, कोण शिकवत नाही काय नाही.
तुला घरची नको आहे, ती बाहेरची पाहिजे ती या.
कशाच्या बाहेरचे?
एवढं लक्षात ठेव, घरची ती घरची असते ते.
काय घरच्यांनी हे केलं माझ्यावर? आज माझ्या ही वेळ आली म्हणून घरची पाक उपकार केले, फेड चालू झाली आणि झाली या.
तू आता रागात आहे, तू घरी चल.
काय राग वैताग आलाय मला. काय नाही, माझी मी जाते, मला काढलंय बाहेर ना माझं.
मग तू इथं माझ्या थांब, चल.
हा, काय थांबत नाही काय नाही, मला थांबायचंच नाही कुणाच्यातच नाही.
ज्योते, लय दांडपणा चांगला तू
हा, दानपणा नाही, दानपणा नाहीच. कशा दानपणा आहे? आधीच कळलं नाही का नीट राहायचं?
तू राहिली नाही नीट.
का कोण मी मी कशाला वाईट केलं यांना? तुम्ही तिघं एक होऊन मला जे करताय ना काय बरोबर नाहीये.
तुझी चूक तुला दिसून येत नाही का?
कशाची चूक आहे?
प्रत्येक बारीच्या ना तुझी हमपणा तुला नडतोय, एवढं लक्षात ठेव.
कशाचा दानपणा?
तुझा दांडपणा तुला नडतोय.
दानपणा नाही काय नाही.
आ?
काय तुम्हाला एवढं वाईट मी बोलली होती तर एवढं हे केलं तुम्ही?
काय वाटतो? काय राखलं वाईट बोलायचं?
काय वाईट राखलं म्हणजे?
काय राखलं वाईट तो सांग की. तू आरतूर बोलली नाही का?
आज वेळ आणली माझ्या तुम्हाला तर बोलायची.
काय वेळ आणली होती मी तुझ्यावर? सांग की मला, तुझ्यावर मी काय वेळ आणली होती?
तुम्हाला घरचं माणूस सोडून दुसरं लागत असेल तर काय उपयोग आहे?
तेव्हा कळलं नाही तुला?
काय कळलं नाही का?
तेव्हा कळलं? आधी करत होती सगळं, मग त्यावेळेस.